नमस्कार सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण महाशिवरात्रीला शिवाचं ध्यान करतो, पण शंकराबरोबरच, शंकर भगवंताबरोबरच आपण जर माता पार्वतीचं ध्यान केलं, म्हणजे शक्तीचं ध्यान केलं, तर ते अजून आपल्याला फलदायी होत असतं. आपल्याला शिवाबरोबर शक्तीची पूजा ही कंपल्सरी सांगितलेली आहे, कारण की आपल्याला ध्यान करण्यासाठी आणि ध्यान करत असताना म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा निर्माण होते, जी ऊर्जा बॅलेन्स होते, त्या ऊर्जेला शक्ती असं म्हणतात, म्हणजेच ती पार्वती असते. शिव आणि शक्तीची उपासना केल्याशिवाय कोणतीही उपासना ही पूर्ण होत नसते, कारण कोणतीही गोष्ट करताना आपल्याला शक्ती ही महत्त्वाची आहे, कारण शक्ती म्हणजे ऊर्जा आहे. आपण कोणतंही ध्यान करत असताना त्या ध्यानामध्ये जी ऊर्जा निर्माण होते त्या ऊर्जेलाच आपण शक्ती असं म्हणतो. तर आज आपण पाहणार आहोत शक्ती मुद्रा. आपल्याला प्रचंड अशक्तपणा असेल किंवा आजारपणातून बरं झाल्यानंतर आपली रिकव्हरी फास्ट व्हावी असं आपल्याला वाटत असेल, कोणतंही काम करताना आपल्याला कंटाळा आला असेल किंवा येत असेल, तर पाच मिनटं या शक्ती मुद्रेचं ध्यान आपल्याला करायचं आहे, याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये आपल्या शरीरामध्ये चांगली पॉझिटिव्ह शक्ती आहे ती निर्माण होते आणि त्याच्या माध्यमातून आपलं शरीर जे आहे ते लगेच उत्तेजित होतं आणि आपल्याला प्रचंड फ्रेश वाटत असतं. तर शक्ती मुद्रा ही महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज आपण पाहतो आहे. मी एक सांगेल की महाशिवरात्रीच्या रात्री शक्ती मुद्रेचा देखील आपल्याला अभ्यास करायचा आहे, म्हणून हा शक्ती मुद्रेचा व्हिडिओ. तर शक्ती मुद्रेमध्ये आपल्याला आपल्या दोन्ही हाताचे अंगठे जे ते दाबून घ्यायचे आणि पहिली जी दोन बोटं आहेत ती दोन बोटं आपल्याला अशा प्रकारे बंद करायची आहे. आपली अनामिका आणि आपली करंगळी जी आहे ती अशी ओपन राहिली पाहिजे आणि नंतर मग आपली करंगळी आणि आपले ही रिंग फिंगर जे आहे ते अशा प्रकारे जोडायचं आहे आणि आपले जे हे दोन बोटं आहेत हे अशा प्रकारे जोडल्या गेले पाहिजे. अशा प्रकारे शक्ती मुद्रा तयार होत असते. ही शक्ती मुद्रा आपल्या नाभीच्या जवळ ठेवायची आहे, डोळे बंद करायचे आहे, चेहऱ्यावरती एक हलकं स्माईल आणायचं आहे आणि मनातल्या मनात किंवा मोठ्याने आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो जो शक्तीचा बीजमंत्र आहे आणि तितकाच प्रभावी आहे. आणि तो मंत्र आहे, दीर्घ श्वास घ्यायचा, ह्रीं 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 ह्रीं. पाच मिनटं आपल्याला ही मुद्रा करायची आहे कमीत कमी. आपला हात जो आहे तो आपल्या एकतर नाभीवरती किंवा नाभीच्या थोड्याशा वरती असला तरी चालतो आणि याचा अभ्यास आपल्याला दररोज पाच मिनटं करायचा आहे. आपण जे औषध घेतो, आपण जर आजारी असू तर तर औषधाचा लवकरात लवकर परिणाम, सकारात्मक परिणाम आपल्यावर व्हावा यासाठी शक्ती मुद्रा अतिशय महत्त्वाची आहे. बऱ्याच लोकांना म्हणजे विशेष करून लहान मुलांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना अभ्यासाचा कंटाळा येतो, तर शक्ती मुद्रा त्यांना शिकवली तर त्यांना अभ्यास करण्यामध्ये हुरूप निर्माण होतो आणि त्यांचा अभ्यास जो आहे तो देखील खूप छान होत असतो. तर अशी ही शक्ती मुद्रा आज आपण रात्री अकरा वाजता, म्हणजे हा व्हिडिओ संपल्यानंतर लगेच रात्री अकरा वाजता आपण लाईव्ह येतो आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तुम्हाला एवढंच करायचं आहे की रात्री अकरा वाजता आपल्या चॅनेलवर जा आणि त्या ठिकाणी आपला लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे. या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण अनेक मुद्रा घेणार आहोत. त्याचबरोबर सप्तचक्राचं ध्यान जे विशेष करून महाशिवरात्रीला केलं जातं ते कसं करायचं हे देखील आपण पाहणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील त्या ठराविक प्रश्नांची उत्तरं आपण देणार आहोत, कारण की हा लाईव्ह व्हिडिओ जो आहे तो प्रश्न उत्तरांचा नाही आहे, तर विशेष करून ध्यानाचा आहे. आपण लवकरच असा एक व्हिडिओ बनवूया, लाईव्ह येऊया आपण, की ज्यामध्ये अनेक प्रश्न उत्तरं आपण घेऊ शकतो. पण आजचा व्हिडिओ जो आहे तो फक्त आणि फक्त ध्यानाचा आहे, कारण महाशिवरात्रीचं महापर्व आपल्याला कॅच करायचा आहे, त्याचा पूर्ण लाभ आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यासाठी छान मस्त ध्यान करूया. असं ध्यान करूया, तुम्ही असं ध्यान करा की हे ध्यान आपल्याला वर्षभर पुरणार आहे. अशा प्रकारे आपण करणार आहोत. परत एकदा तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शंभूशंकर माता पार्वती तुमच्या आमच्यावरती सदैव कृपेचा वर्षाव करो, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करो. त्याचबरोबर जे लोक ज्योतिष आहेत, हीलर आहेत, रेकी मास्टर आहेत, ज्यांना अध्यात्मामध्ये प्रगती करायची आहे, त्यांच्यासाठी महाशिवरात्री हे महापर्व आहे आणि ह्या महापर्वानिमित्त आपण देखील ध्यान करणार आहोत. भेटूया लवकरच. ओम नमः शिवाय. शिवशक्ते नमः. धन्यवाद.